नमस्कार, गुरुदेव दत्त. श्री दत्त मंदिर देवगड सद्गुरू किसनगिरी महाराज संस्थान नेवासे या तीर्थक्षेत्राची आज आपण माहिती घेणार आहोत. देवगड हे अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील प्रसिद्ध असे श्री दत्तक्षेत्र असून अहिल्यानगर व छत्रपती संभाजीनगर या महामार्गावरील ठिकाण आहे. अहिल्यानगरपासून सुमारे 66 किलोमीटरवर श्री क्षेत्र देवगड आहे. हे मंदिर अतिशय सुंदर, शांत, पवित्र असून हे देवस्थान श्री किसनगिरी महाराजांनी स्थापन केलेले आहे. देवगड या क्षेत्राचा विकास श्री भास्करगिरी महाराजांनी केला. संपूर्ण देवगड मंदिराची वास्तू अतिशय निसर्गरम्य, स्वच्छ परिसर आहे. संपूर्ण मंदिर हे राजस्थानातून आणलेल्या संगमरवरी दगडातून बांधकाम केलेले आहे. मंदिराची फरशी कामही संगमरवरी असून 4 फूट उंचीचा सोनेरी कळस आहे. अत्यंत सर्वांग सुंदर प्रसन्न दत्तमूर्ती हेच येथील प्रमुख आकर्षण आहे. ही अत्यंत जिवंत आणि जागृत दत्तमूर्ती आहे. संपूर्ण मंदिर परिसरच अत्यंत मंगल व पवित्र स्पंदनाने भरलेला आहे. या मंदिर परिसरात दत्त मंदिर, नारद मुनी, मार्कंडेय मुनी, सिद्धेश्वर, पार्वती गणेश व कार्तिकेय स्वामी अशी स्थाने आहेत. दत्त मंदिराच्या बाजूसच श्री किसनगिरी महाराजांची समाधीस्थान आहे. मंदिराच्या मागील बाजूस प्रवरा नदी वाहते. येथे नदीवर घाट बांधलेला असून नौकाविहार व वनराई आणि एकूणच शांत वातावरण मनाला प्रसन्न करते. संत सहवासात भवसागर पार केल्याचे समाधान भक्तांना या ठिकाणी मिळते. या मंदिर परिसरात निवासाची व्यवस्था आहे. भोजन प्रसादाचीही व्यवस्था आहे. देवगडला प्रत्येक गुरुवार, एकादशीला, दत्त जयंती, महाशिवरात्री, किसनगिरी महाराजांची पुण्यतिथी उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. देवगड स्थान अत्यंत पवित्र व प्रासादिक आहे. अत्यंत विलोभनीय बांधकाम, अतिशय रम्य परिसर, भरपूर वृक्ष संपदा यामुळे हा परिसर प्रेक्षणीयही आहे. अनेक सत्पुरुष व सिद्धपुरुष यांच्या वास्तव्याने येथील पावित्र्य खूप वाढले आहे. यंदाही चातुर्मासानिमित्त करवीर पीठाचे शंकराचार्य परमपूज्य श्री विद्यानरसिंह भारती स्वामी महाराज हे श्री क्षेत्र देवगड येथे आहेत. आचार्य कुलममध्ये सध्या स्वामीजींचा निवास आहे.
सन 1975मध्ये नेवासे येथील श्री क्षेत्र देवगड संस्थानामध्ये समाधिस्थ होण्याआधी श्री किसनगिरी बाबांनी त्यांचा उत्तराधिकारी या नात्याने श्री क्षेत्र महंतनगर मेहूनच्या श्री भास्करगिरी महाराजांची निवड केली. आज महंत श्री भास्करगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हे संस्थान श्रद्धा आणि भक्तियुक्त अध्यात्माचा प्रसार व प्रचार ज्या सेवावृत्तीने करीत आहे त्याचा अनुभव प्रत्येक दत्तभक्ताने अवश्य घेतला पाहिजे. त्यासाठी दत्तभक्तांनी अवश्य या स्थानाला भेट द्यावी, आत्मिक सुखाचा अनुभव आनंद घ्यावा. गुरुदेव दत्त. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.